आपल्या निसर्गाचा रंग हिरवा. हिरवगार गार्डन खूप मस्त वाटतं ना? हा रंग खूप शांत आणि आरोग्यदायक आहे बरं. हिरव्या रंगाचा अजून एक अर्थ असा आहे की आपण निर्भयपणे पुढे जाऊ शकतो. म्हणून तर ग्रीन सिग्नलचा अर्थ पुढे जा असा होतो. आता एक हरीची गोष्ट सांगतो तुम्हाला. हरी एकदा फिरायला निघाला. जाताना हिरवगार शेत दिसलं, खूप प्रसन्न वाटलं. पुढे जाऊन एक जंगल आलं. खूप सुंदर होतं ते जंगल. काय काय पाहिलं माहिती आहे? एका तलावाजवळ एक बेडूक होता, म्हणजे फ्रॉग. डराव डराव करत होता. काय करत होता? डराव डराव. झाडाच्या फांदीवर पोपट बसला होता, म्हणजे पॅरट. मिठू मिठू बोलत होता. काय बोलत होता? झुडुपामध्ये एक सरडा लपून बसला होता, अगदी पानाच्या रंगासारखाच हिरवागार. पानांवर नाकतोडा म्हणजे grasshopper होता, तोही हिरवा. हरी घरी आला. आईने जेवायला दिलं, ती होती हिरवी पालेभाजी. मग त्याला खूप ताकद आली. बघितलं किती ठिकाणी असतो हा हिरवा रंग. हिरवा म्हणजे ग्रीन कलर. कोणता? Green colour. चला आता तुम्हाला तुमचा dada drawing काढून दाखवेन.
आज आपण करणार आहे कॅटरपिलर. तर हे बघा, कॅटरपिलरना मारायचं नसतं, त्यांचे पाय असतात, ट्वेल्व असतात त्यांचे पाय. तर आज आपण काढणार आहे कॅटरपिलरची ड्रॉइंग. करायला घ्यायला लागेल. एक तर हा आहे, काय आहे हे ग्रीन आणि एक काय बोलतात त्या, हा म्हणजे एक लाईट ग्रीन, एक डार्क ग्रीन, एक लाईट ग्रीन. तर मी काढून दाखवतो कॅटरपिलर. आता मला ब्लॅक कलर घ्यायचा आहे. तर हा आहे ब्लॅक कलर. तर मला त्याचे हे काढायचे. तर हे हे झालं. आता मी काढून दाखवतो याचे हे काय बोलता आईज. तर हे बनले याचा फेस. तर आता मला खूप सिंपल आहे. त्याच्यानंतर मला हा कलर द्यायचा आहे. तर आता माझ्याकडे दोन दोन कलर झाले. आता मला परत हा हा लाईट ग्रीन घ्यायचा आहे. तर हा पण कलर तयार. तर मला परत हा डार्क ग्रीन घ्यायचा आहे आणि हा हा डार्क ग्रीन झाला. आता परत हा मला सेम हा लाईट ग्रीन ग्रीन घ्यायचा आहे, लाईट ग्रीन. तर हा हा झाला माझा लाईट ग्रीन. तर आता मला हा हा डार्क ग्रीन घ्यायचा आहे. तर हा माझा झाला डार्क ग्रीन. फक्त आता आता लास्ट राऊंड झालाय. तर तर आता आता घेईल मी हा हा लाईट ग्रीन आणि त्याच्यावर त्याच्यानंतर माझा तयार होईल कॅटरपिलर. तर हा बनला कॅटरपिलर. आता आता मी त्याचे बनवणार आहे पाय. तर त्यासाठी मला लागेल ब्लॅक कलर. तर हा बनला माझं कॅटरपिलर. आणि तुम्ही माझ्यासारखंच बनवा. त्याला त्याला हे कलर देऊ आणि आणि त्याचे पाय पाय काउंट करतो मी आता. हा one two two three four five six seven eight nine ten eleven. आपण आपण पुन्हा भेटू. बाय.
काय मग काढून बघितली का ड्रॉइंग? आता तुम्हाला एक चॅलेंज देतो. जर तुम्हाला हिरवगार गार्डन आवडत असेल तर एक छोटंसं रोपटं लावा ना. आपण पुन्हा भेटू. बाय.
ये जुई.